आणि त्या परंपरा कधीतरी पुस्तकामध्ये बांधल्या जातात, पुस्तकामध्ये नोंदवल्या जातात. म्हणून आपण पुस्तकांच्याकडे वळायला पाहिजे. ज्या हत्तींचा उल्लेख दास सरांनी केला, तुमच्या माहितीसाठी सांगतो की या पृथ्वी तलावरती पहिल्यांदा हत्ती माणसळवला गेला. द. ग. गोडसे नावाच्या एका अत्यंत महत्त्वाच्या अभ्यासकाने याचं अत्यंत सुंदर विवेचन केलेलं आहे. या पृथ्वी तलावावरती पहिल्यांदा माणसानं हत्ती माणसळवला आणि म्हणून आजही तुमच्या राजगाड्यांवरती, आजही तुमच्या किल्ल्यांवरती, आजही तुमच्या महत्त्वाच्या वाड्यांवरती हत्ती प्रतिष्ठेचं चिन्ह म्हणून वापरला जातो आणि तो शुभसूचक म्हणून मानला जातो. त्याच्या पाठीमागची अंधश्रद्धा नाही, तर तो तुमचा मित्र झाला, त्याची आठवण आजही ठेवली जाताना दिसते. आणि म्हणून मित्रांनो, तुमची ही जी लोकसंस्कृती आहे ती लोकसंस्कृती विकृत करण्याचं पण काम या देशामध्ये सातत्यानं झालेलं आहे. म्हणजे ज्या निवृत्तीनं इथलं कल्चर उभं केलं, दास सर म्हणाले ज्या निवृत्तीनं इथली शेती व्यवस्था उभी केली, त्याच निवृत्तीला याच देशातल्या लिखित व्यवस्थेनं मृत्यूची देवता केली. त्याच व्यवस्थेनं त्या निवृत्तीला इथली नरकाची राणी करून ठेवलं. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला तुमचं कल्चर काय आहे, तुमचं खरं काय आहे हे समजून घेण्यासाठी तुम्हाला पुन्हा पुन्हा वाचनाकडेच यावं लागेल. आपल्याकडं थेरडा असं म्हटलं जातं, थेरडी असं म्हटलं जातं आणि एखाद्या वयोवृद्ध